नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. पुरणपोळीच्या रेसिपीसाठी चणा डाळ घ्यायची आहे. पाव किलो मी ही चणा डाळ पाच सहा तास अशी भिजत ठेवलेली आहे. तुम्ही रात्रभर पण भिजत ठेवू शकता. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि ह्याला शिटी काढून घ्यायची, उकडून घ्यायची. आता मी ही कुकरमध्ये घालून घेतलेली आहे आणि आपलं बोट बुडेल एवढं इतका वर पाणी घालायचंय. ह्यामध्ये अर्धा चमचा एवढे हळद घालायची. हळद घातल्याने सारणाला पुरणाला रंग खूप सुंदर आहे. आता आपल्याला ह्याला दोन ते तीन शिटी काढून घ्यायची. दोन वाटी मी गव्हाचं कणिक घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया, पाव चमचा एवढी हळद घालून घेऊया. आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये पुरणपोळ्या बनवायचे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचंय. चमच्याने सुद्धा पीठ मळताना व्यवस्थित मळलं जातं आणि हात पण एकदम खराब नाही होत. आणि हळद घातल्याने कलर पण छान येतो. आणि आपल्याला ह्यामध्ये बिलकुल तेलाचा वापर करायचा नाही मिळत. तेल न वापरता आपल्याला पुरणपोळ्या सॉफ्ट कशा बनवायच्या त्या तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओमध्ये समजते. आता हाताने व्यवस्थित मळून घ्यायचे, एकदम नरमच असा त्याचा डो बनवायचा. बघा मस्त असा चपातीला बनवतात त्याच पद्धतीने हा पिठाचा डो तयार झालेला आहे. आणि आपल्याला गव्हाच्या पिठाचाच बनवायचा आहे, त्यामुळे आपण मैदा वापरलेला नाहीये. आता ह्यावर काय करायचंय, आपण पाणी तेल वापरणार नाही, तर थोडंसं पाणी ह्यावर असं आधी लावून घ्यायचंय आणि ह्यावर थोडंसं एक दोन तीन चमचे असं पाणी घालून ठेवायचं. पाण्यामध्ये ह्याला आता पंधरा ते वीस मिनिट असाच पीठ मुरत ठेवायचे. आता ह्यावर झाकण ठेवायचे, पंधरा ते वीस मिनिटाला असंच ठेवून द्यायचं. तर मंडळी, एक चाळण घ्यायची किंवा गाळणी घ्यायची, खाली पातेलं ठेवायचे आणि त्यामध्ये हे उकडलेली डाळ घालून घ्यायची. आणि डाळ बघा कशी मस्त अशी एकदम मऊ अशी शिजलेली आहे आणि रंग बघा हळद घातल्यामुळे एकदम पिवळा रंग आलेला आहे. आणि आता ह्याचा जो कट निघाला ह्याची आपण आमटी बनवू शकता.
आता हा पाणी पूर्ण गळवून घ्यायचा, याचा पूर्ण निथळून घ्यायचंय डाळीचा. आणि मग हे एका ज्या पातेल्यामध्ये आपल्याला बनवायची आहे त्याच पातेल्यामध्ये आपल्याला ही काढून घ्यायची. ते पुढे तुम्ही पहा. बघा मंडळी, तर ह्याचं पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे. तर मंडळी, आता ज्या भांड्यात आपल्याला पुरण बनवायचं आहे ना त्याच भांड्यात आपल्याला घ्यायचंय. तर ही जाळीच ह्यावर ठेवायची आणि मॅशरच्या साहाय्याने अशी मॅश करून घ्यायची, म्हणजे पुरण वाटायची पण गरज नाही. हे वाटलेले पुरण त्या जाळीच्या मधून खाली जे ठेवलेलं भांड आहे ज्यामध्ये आपल्याला करायचंय त्यामध्ये हे पडून जाते. अशा पद्धतीने संपूर्ण मी हे वाटून घेते. बघा बघा मंडळी, सगळं डाळ उकडलेली सगळी ह्यामध्ये वाटून घेतली. बघा, मध्ये चमचा फिरवत जायचा किंवा मॅशर फिरवत जायचं आणि अशा पद्धतीने ही मी आता वाटून घेतली. बघा, अशा पद्धतीने वाटली तर आपला वेळ पण खूप कमी लागतो आणि गरम गरमच वाटून घ्यायची, नरम असते तेव्हाच. अशी चाळणीमध्ये घालायची आणि अशी चमच्याने असं प्रेस करून अशी घालून पाडून घ्यायची. आता ह्यामध्येच मी गूळ घालून घेते, मला ह्यामध्येच बनवायचंय म्हणून मी त्याच भांड्यात घेतली. आणि गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. थोडंसं एक शंभर ग्रॅम एवढं आसपास गूळ घालून घेतलं.
आता मी यामध्ये गूळ घातलेला आहे आणि गूळ पूर्ण डाळीमध्ये, वाटलेल्या डाळीमध्ये विरघळवून घ्यायचंय आणि एकदम घट्ट होईपर्यंत आता हे आपल्याला शिजवून घ्यायचंय. पुन्हा डाळ वाटायची कटकट नाही, काय नाही. अशा पद्धतीने डाळ वाटली ना तर वेळ पण कमी लागतो आणि सॉफ्ट अशी एकदम डाळ वाटली जाते. बघा, गूळ पण विरघळला आहे बघा. आता हे घट्ट होईपर्यंत आपल्याला असंच फिरवत राहायचंय, नाहीतर तळाला लागलं जाईल. आणि अशा पद्धतीने पुरणपोळ्या केल्या ना तर पुरणपोळ्या आपल्याला बनवायलाही कंटाळा येत नाही, असं पुरण बनवलं तर. आणि मग ते पुरण यंत्रातनं काढा आणि ते दळताना हात दुखवा, त्यापेक्षा अशा चाळणीमधून मी दाखवले त्या पद्धतीने ह्याच टिप्स मध्ये तुम्ही करून पाहू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि वर बेल आयकॉन दिलेली आहे ती बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. म्हणजे वरती जी उजव्या साईडला वर घंटी असते ती दाबायची.
त्यामध्ये आता थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची, एक चमचा, एक अर्धा चमचा एवढी. पुरण झालं की नाही हे आपल्याला कसं बघायचं, आता मी ह्यामध्ये चमचा टाकते. बघा हा चमचा खाली पडला. जर हा चमचा असाच असा सरळ उभा राहिला ना तर समजायचं हे पुरण झालं. पण पुरण अजून हे नरमच आहे, थोडंसं अजून घट्ट करून घ्यायचं. बघा मंडळी, आता हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता हे गार झालं की अजून घट्ट होणार. आता यामध्ये चमचा उभा राहतो म्हणजे हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं.
मंडळी बघा, पीठ मस्त मुरलेलं आहे आणि आता ह्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. हा पाणी पण आहे तो असा पिठामध्येच असा मळून घ्यायचा आहे बघा. आणि आपल्याला तेलाचा थोडाही वापर करायचा नाहीये. तेल न तूप लावता आपल्याला ही फक्त पोळी भाजताना आपल्याला तूप घालायचंय. आणि बघा मस्त असा हा पिठाचा सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा ह्यामध्ये पाणी सगळं मुरून गेलं, जेवढं घातलं होतं तेवढं. पुरणाचे मी असे पाच सहा गोळे बनवून घेतले. पिठाचाही इतका गोळा करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने थोडा पुरणापेक्षा छोटाच घ्यायचा आहे गोळा. आणि ह्याची वाटी बनवायची किंवा लाटून घ्यायचे आहे. लाटून घेते, छोटासा छोटीशी वाटी बनवण्यासाठी असं लाटून घेते. जितकी पुरी लाटायची तशी मी लाटून घेते. आणि हा एक गोळा भरून घ्यायचा आणि अशा पद्धतीने असं पाटावर पोळपाटावर असं फिरवून घ्यायचे आणि सर्वत्र असं सर्व ठिकाणी असं पुरण असं फिरवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं पसरलं जातं हाताने असं दाबून घेतलं तर. बघा अशा पद्धतीने कडेने असं दाबून घ्यायचंय. आता ह्याला लाटून घ्यायचंय, अगदी हळुवारपणे लाटून घ्यायचे, व्यवस्थित लाटली जाते. बघा आता तव्यावर घालून घ्यायचे. बघा थोडीशी अशी फुगायला लागली की आपल्याला ही पलटून घ्यायची. बघा रंग बघा किती सुरेख वाटतो. आता हळद घातल्यामुळे हा रंग सुरेख वाटतो. गॅसची आच मध्यम करून घ्यायची, आधी मंद आचेवर ठेवायचं. आता याला वरून असं तूप लावून घ्यायचं. आता दुसरी बाजूही पलटून घ्यायची.
बघा कशी फुगली बघा. आता हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
मंडळी, कशी वाटली पुरणपोळी रेसिपी कमेंट्स करून सांगा.
एक तुम्हाला अशी तोडून दाखवते बघा. बघा एकदम मस्त अशा सॉफ्ट अशा पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहेत.